मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला पैसे कमवून देणार आहे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून जवळपास चार पाच वर्ष झाले मी यूट्यूबवरती काम करतोय आणि दोन वर्षापूर्वी मला यूट्यूबकडनं हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. तसं तर सिल्वर प्ले बटन हे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतरच येतं. मला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर मी अप्लाय केलं, तोपर्यंत माझे दोन लाख सबस्क्रायबर झाले होते आणि तेव्हा मला हे सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे. आता माझ्या यूट्यूब चॅनलवर चार लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि याबरोबरच माझे फेसबुक पेज देखील आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण सिल्वर प्ले बटन हे फक्त मला मी केलेल्या कामगिरीबद्दल एक शब्बासकी, एक पाठीवरती थाप म्हणून यूट्यूबकडनं भेटलेलं आहे. परंतु या व्यतिरिक्त यूट्यूब असेल, फेसबुक असेल, यामधून भरपूर पैसे देखील येतात आणि हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे जे तुमच्या फायद्याचे असणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांकडेच अँड्रॉइड मोबाईल आहे. आता फाय जी नेटवर्क आलेलं आहे, त्यामुळे आपण सगळेजण मोबाईल वापरतोय. अँड्रॉइड मोबाईलमध्ये आपण विविध ॲप्लिकेशन डाउनलोड केलेले असतात, जसं की इन्स्टा असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल. या माध्यमातून आपण करमणुकीचे विषय असतील किंवा आपल्याला जी काही माहिती लागत असेल ती माहिती आपण नेटवरती सर्च करत असतो. आता नेटपेक्षा म्हणण्यापेक्षा गुगलवरती आपण जे सर्च करायचो पहिलं, आता यूट्यूबवरती सर्च करतो, काही लोक फेसबुकला सर्च करतात आणि करमणुकीसाठी तर आत्ता सगळ्यात जास्त आपण इन्स्टा हे ॲप्लिकेशन वापरतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ह्या सगळ्या ॲप्लिकेशनमधून भरपूर असे पैसे मिळतात. या ॲप्लिकेशनचा कसा फायदा घ्यायचा, या ॲप्लिकेशनमधून किती पैसे मिळतात, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की मित्रांनो, तुम्ही देखील यूट्यूब चॅनल सुरू करू शकताय. फेसबुक तर आता इतके पैसे द्यायला लागले, सगळ्यांनाच पैसे देते. म्हणजे पहिलं दहा हजार फॉलोअर्स पूर्ण करावं लागायचे, वॉच टाईम भरपूर पूर्ण पूर्ण करावा लागायचा, परंतु आता तसं नाही. तुमची फेसबुकची प्रोफाईल देखील आता मॉनिटाईज होते. पहिलं प्रोफाईल मॉनिटाईज होत नव्हतं, फक्त पेज बनवायला लागायचं. आता तुम्हाला पेज बनवायची गरज नाही, काही नाही. तुम्ही जे काही फेसबुक अकाउंट तुमचं क्रिएट केलेलं आहे तुमच्या स्वतःच्या नावाने, ते फेसबुक अकाउंट आता मॉनिटाईज होतं. त्यावरती तुम्ही जे काही फोटो अपलोड करणार आहात, त्यावरती जे काही तुम्ही मेसेज लिहिणार आहात, पोस्ट लिहिणार आहात, त्याचे सगळ्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. होय मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. याबरोबरच यूट्यूब चॅनल, जसं आपण मोबाईलमध्ये यूट्यूब बघतो, यूट्यूबवरती वेगवेगळे पिक्चर बघतो, सिरियल बघतो किंवा अजून दुसऱ्यांनी बनवलेले व्हिडिओ आपल्याला माहितीसाठी जे दिलेले असतात ते सगळे आपण बघत असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे की ह्या व्हिडिओमधून ज्यांनी कोणी व्हिडिओ बनवलेले त्यांना भरपूर असे पैसे मिळत असतात आणि तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे. याबरोबर दुसरा विषय म्हणजे आपण इन्स्टावरती जो वेळ वाया घालतो की मी तसं वेळ वाया म्हणणार नाही, कारण बरेच इन्स्टाचे फॅन फॉलोअर्स असतात किंवा प्रत्येकालाच इन्स्टा आवडतं. परंतु मला एक सांगायचं की इन्स्टाच्या तुलनेमध्ये इन्स्टावरती पैसे भेटतात पण प्रमोशनचे पैसे भेटतात. जसं की तुम्ही जर खूपच पॉप्युलर झाला तर तुम्हाला एखाद्या उद्घाटनासाठी किंवा एखाद्या प्रमोशनसाठी, एखाद्याची जाहिरात करण्यासाठी पैसे दिले जातात. परंतु फेसबुक आणि यूट्यूबवरती मात्र तसं नाही आहे. तुम्ही तुमचा कंटेंट अपलोड करायचा, तुम्हाला जे काही येतं ते व्हिडिओ अपलोड करायचे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पैसे येत असतात. आता मला तुम्हाला एक सांगायचं की फेसबुक सध्या एक ऑपॉर्च्युनिटी दिलेली सगळ्यांनाच की प्रत्येक युजर आहे फेसबुकचा, तो सगळाच पैसा कमवू शकतोय.
पूर्वी असं नसायचं की जे काही पेज तयार करतील त्यांना ज्यांना क्रायटेरिया पूर्ण करता येईल, वॉच टाईम असेल किंवा फॉलोअर्स असतील, हे पूर्ण झाल्याच्या नंतर एक स्पेसिफिक टप्पा पूर्ण झाल्याच्या नंतरच पैसे यायचे. परंतु आता तसं काही राहिलेलं नाही. आपली फ्रेंड लिस्ट तर सगळ्यांची दोन तीन चार हजार असते. सगळ्यांनी जर आपल्या फेसबुकचा जर चांगला फायदा घेतला तर आपण त्यामधून भरपूर असे पैसे मिळवू शकतो. यासाठी काय लागते तुम्हाला, फक्त एक अँड्रॉइड मोबाईल पाहिजे आणि तो जो तुमच्याकडं आहे, सगळ्यांकडेच आहे. आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्यामध्ये जो वेळ घालतोय ते बघाच, परंतु त्याबरोबर आपण स्वतः काही करता येतंय का, कुठल्या विषयावरती काम करता येईल. अगदी शेतकरी माणूस सुद्धा जो अगदी कमी शिकलेला आहे तो सुद्धा फेसबुकच्या माध्यमातून दहा हजार ते वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार तुम्ही तुमच्या कामानुसार पैसे कमवू शकताय. मी तुम्हाला सांगतोय सरळ सरळ जो माणूस सध्या घरी बसलेला आहे, जॉबलेस आहे, कुठला तरी व्यवसाय करतोय किंवा घरी शेती वगैरे करतोय, त्यांच्यासाठी तर फेसबुक आणि यूट्यूब अतिशय छान असं माध्यम आहे जे की तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या संसारासाठी हातभार लावणार आहे आणि त्यामधून तुम्हाला दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार असा महिना येणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ घालवू नका. तुम्ही देखील जर इंटरेस्टेड असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. मी फ्रीमध्ये तुम्हाला YouTube चॅनल कसं तयार करायचं, फेसबुक पेज कसं तयार करायचं, फेसबुकमधून पैसे कसे आणायचे, म्हणजे फेसबुक पेज सुरू करण्यापासून YouTube चॅनल सुरू करण्यापासून तर तुमच्या बँकेत पैसे येण्यापर्यंत मी तुम्हाला मदत करणार आहे आणि ती देखील मोफत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आजचा हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायचा आहे आणि येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फेसबुक अकाउंट कसं तयार करायचं, YouTube चॅनल कसं सुरू करायचं, त्याला तुमचं बँक अकाउंट कसं जोडायचं आहे, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची आहे, थंबनेल कसे बनवायचे, सगळ्या गोष्टी यूट्यूब आणि फेसबुकबद्दल ए टू झेड सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ती देखील मोफत. आणि ही खास आपल्या मराठी मित्रांसाठी ऑफर असणार आहे. महाराष्ट्रीयन आपले जे शेतकरी बांधव असतील, भगिनी असतील, ज्या घरकाम करतायत, घरातलं काम करतात आणि रिकामा जो काही वेळ असतोय तो इन्स्टा आणि फेसबुक इतर व्हिडिओ बघण्यामध्ये जे घालतायत, तुम्हाला फक्त दिवसातून तासभर किंवा एक तास अर्धा तास काम करायचंय आणि त्यामधून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि मी गॅरंटी के साथ सांगतोय तुम्हाला, तुम्हाला किमान दहा हजार रुपये महिना घर बसल्या एक तास काम करूनच पडणार आहे. हे शंभर टक्के शुअर सांगतो, कारण मी ते काम करतोय आणि मला भरपूर पैसे मिळतात. मी तुम्हाला अजून एक दुसरी गोष्ट सांगतो, यूट्यूब आणि फेसबुकवर काम करत असताना मी नोकरीला देखील होतो, परंतु यूट्यूब आणि फेसबुक आपल्याला एवढं काय देऊ शकतोय. मी तर नोकरी सोडलेली आहे मित्रांनो, मी तुम्हाला नोकरी सोडा म्हणणार नाही, परंतु तुम्ही जर चांगलं काम केलं तर फेसबुक आणि यूट्यूबमधून एवढं पैसे येऊ शकतायत की एखादा व्यक्ती जॉब देखील सोडू शकतो आणि घरी बसून पैसे कमवू शकतो, जसं की तुमच्यासमोर उदाहरण मी आहेच. तर मित्रांनो, चला जास्त वेळ न लावता हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत पोहोचवायचा आहे, तुमच्या प्रत्येक मैत्रिणीपर्यंत पोहोचवायचा आहे, कारण घरी बसल्या बसल्या पैसे कसे मिळवायचे, हिंदी चॅनल्स भरपूर आहेत, इंग्लिश चॅनल्स भरपूर आहेत, परंतु मराठीमध्ये माहिती आज आपल्या या फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर माझ्या फेसबुक पेजला, माझ्या आयडीला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला एक महिना दोन महिन्याच्या आतच तुमच्या अकाउंटला पेमेंट आणून देईल, म्हणजे आणून देईल, तेही तुमच्या कामाने, तुम्ही जी काही मेहनत करणार आहात त्याच्याच बळावर. तर मित्रांनो, सेल्फिश होतो तुम्ही थोडंसं स्वतःचा फायदा पण बघितला पाहिजे. फेसबुकवर यूट्यूबवर आपण जो काही वेळ वाया घालतोय तो वेळ आपल्या फायद्यासाठी कसा आणता येईल, घरी बसल्या बसल्या अर्धा तास काम करून आपल्याला पैसे कसे कमवता येतील हे तुम्हाला मी सगळं शिकवणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे YouTube, Facebook, Instagram या ॲप्लिकेशनचा आपल्या कामासाठी फायदा कसा करून घेता येईल, यामध्ये आपल्याला काय काय करता येईल सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. आणि यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं, यूट्यूब चॅनल सुरू करण्यापासून तर यूट्यूब चॅनलवरती पैसे येण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी सांगणारच आहे. याबरोबर स्टेप बाय स्टेप चॅनल सुरू कसं करायचं, सेटिंग्स काय काय असतात, फेसबुक पेज तयार कसं करायचं, त्याच्यामध्ये काय काय सेटिंग असतात, बँक अकाउंट कसं जोडायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटणार आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फेसबुक अकाउंट कसं क्रिएट करायचं आणि दुसरं म्हणजे यूट्यूब अकाउंट कसं तयार करायचं, यूट्यूब चॅनल कसं तयार करायचं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर नक्की यूट्यूब आणि फेसबुकवरती काम करा. तर चला मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.